वांबोरीला दहाव्याला गेल्यानंतर मी येता येता मला तिथल्या बस स्टॉपवर दोन ST bus उभ्या दिसल्या आणि बऱ्याचशा लहान लहान मुली शाळेचा ड्रेस घालून, लहान मुली म्हणजे सातवी आठवीतल्या मुली असतील, मुलं असतील, असा मोठा घोळका तिथं बघायला मिळाला ST स्टँडवर. मी सहज आमचे भिटे साहेब, बापना साहेब होते, किसनराव, सगळ्यांना म्हटलं, रे बघू आपण काय चाललंय नेमकं जाऊन आत. तर बघितलं बस तर आहे, पण म्हटलं मुलं बाहेर का उभी आहेत, लहान लहान मुलं? तर दोन बस उभ्या होत्या, त्यातली एक बस चालूच होती, म्हणजे इंजिन चालू होतं. मग मी जवळ गेल्यावरती त्या बसवरती असं लाडकी बहीण वगैरे वगैरे असं लिहिलं. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींना शिर्डीला काहीतरी कार्यक्रम होता, काही महिलांना सांगितलं तुम्ही जर आज तिथं कार्यक्रमाला आला नाही तर तुम्हाला योजना मिळणार नाही. सगळी सरकारी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी त्या बस भरायला. अरे तुम्हाला योजना द्यायची तर मोकळ्या मनाने द्या ना. सकाळी 6 वाजल्यापासून आमच्या महिला त्या बसच्या तिथं उभ्या, काही काही बस रिकाम्या गेल्या, त्या विद्यार्थ्यांना सगळ्या बस नव्हत्या. शेवटी आम्ही तिथे सांगितलंय, म्हटलं आता ती लाडकी बहीण योजना ठीक आहे, ज्यांना जायचं त्या गेल्यात, आता 10 वाजलेत म्हटलं आता काय जाणार नाहीत म्हटलं. ती बस एक तर ती बंदच चालत होती, कारण ती धक्का मारायला लागतो बोलले ते. म्हटलं आता ही बस बंद करू नका, आता लाडके बहीण योजनेचा टाइम संपलाय म्हटलं, ते ज्यांना जायचं ते गेल्यात. त्या सगळे विद्यार्थी आम्ही त्या बसमध्ये बसवले आणि त्यांना घरी सोडायची व्यवस्था त्या ठिकाणी केली.